स्वामी समर्थांचा हा तारक मंत्र रात्री झोपताना फक्त एक वेळा म्हणा, तुमचे घर पैशाने भरेल. नमस्कार मित्रांनो, झोपण्यापूर्वी श्री स्वामी समर्थांचा हा एकच मंत्र जप करा. रात्री झोपताना श्री स्वामी समर्थांचा मंत्राचा जप शक्य तितक्या वेळा केला पाहिजे. किमान एकदा, 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा. जर तुम्हाला असे आढळले की तुमचे उत्पन्न व्यवस्थित होत नाही, मेहनतीला यश येत नाही, तर मित्रांनो, या मंत्राचा अतुलनीय शक्तीमुळे अलक्ष्मी तुमचे पाय तुमच्या घरातून काढून घेईल. माता लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी आहे, अवदस आहे. तिचे दुसरे नाव जिथे अलक्ष्मी म्हणजेच अवदस आहे तिथे पैसा कधीच टिकत नाही. त्या घरात पैसे आल्याचा उल्लेख नाही. वास्तविक माता लक्ष्मीला त्या घरात राहणे आवडत नाही. मित्रांनो, जर तुम्ही हा श्री स्वामी समर्थ मंत्र जपलात तर माता लक्ष्मीचा सुगंध हवा भरेल आणि अवदसा तुमच्या घरातून पाय काढेल. ओम नमः विष्णवे नमः हा मंत्र जपायचा आहे. मित्रांनो, रात्री झोपण्यापूर्वी एकदा तरी या मंत्राचा उच्चार करा. आपल्या देवाच्या घरासमोर मांडी घालून बसावे. बसून या मंत्राचा 1000 वेळा जप करा. जर तुमच्या घरातील प्रत्येक जण या मंत्राचा उच्चार करणार असेल तर घराचा निर्माता किंवा घरातील कोणत्याही व्यक्तीने ओम नमः विष्णवे नमः 1000 वेळा हा जप करावा. कोणतेही एक व्यक्ती 1000 वेळा जप करू शकते आणि इतर प्रत्येक जण हा वाक्यांश 108 वेळा पुनरावृत्ती करू शकतो. दररोज रात्री झोपण्यापूर्वी या मंत्राचा जप करावा. या मंत्राच्या पाठनानंतर थोडे पाणी प्या. स्वामींचा विचार करता करता झोपा. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जोपर्यंत आपल्याला घरातील गरिबी, मोठी अडचण, संकट नाहीच होत नाही तोपर्यंत आपण हा मंत्र प्रत्येक रात्री म्हणायचा आहे. हा स्वामींचा आवडता मंत्र आहे. मित्रांनो, या मंत्राने भगवान विष्णू प्रसन्न होऊ शकतात. भगवान श्री हरी विष्णू हे जगाला जिवंत ठेवणारे आणि पालन पोषण करणारे आहेत. जिथे जिथे विष्णूंच्या नावाचा जप केला जातो तिथे माता लक्ष्मी मानवाचे रूप धारण करते. त्या घरात माता लक्ष्मीचा सुगंध नक्कीच येतो. यासोबतच मी तुमच्यासोबत एक सोपा उपाय शेअर करेन जे या मंत्राला खूप शक्ती देईल. मित्रांनो, या मंत्राचा उच्चार करताना तुमच्याकडून छोट्या मोठ्या चुका होऊ शकतात. त्याचा प्रभाव वाढवण्यासाठी तुम्ही नेहमी या मंत्रासोबत विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. पौर्णिमा किंवा इतर कोणत्याही दिवशी तुम्ही श्री विष्णू सहस्त्रनामाचे पठण करू शकता. संपत्ती मिळवण्यासाठी ही एक अत्यंत प्रभावी पद्धत आहे. मित्रांनो, स्वामी समर्थावर तुमची सदैव निष्ठा असेल. या व्यतिरिक्त तुम्ही श्री स्वामी समर्थांच्या सुप्रसिद्ध मंत्र श्री स्वामी समर्थाचे पठण केले पाहिजे. मित्रांनो, तुम्ही हा मंत्र जपत आहात हे दाखवा. असेच स्वामी महाराजांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.